नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, ग्रॅच्युइटीत वाढ, पगारात मोठी वाढ. महागाईचा सामना करण्यासाठी सरकार वर्षातून दोनदा ग्रॅच्युइटी वाढवते. ग्रॅच्युइटी वाढवल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होणार आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या पगारवाढीच्या घोषणेची प्रतीक्षा आहे. जून महिन्याच्या AICPI निर्देशांकही जाहीर करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झालेल्या AICPI निर्देशांक क्रमांकावर आधारित यावेळी पेन्शनमध्ये 3% वाढ अपेक्षित आहे. ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये त्याची घोषणा होऊ शकते. मात्र या दरम्यान सरकारने नुकताच एक धक्कादायक निर्णय जाहीर केला आहे. 18 महिन्यांची थकबाकी देण्यास सरकारने साफ नकार दिला आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत ही माहिती दिली. यावरून असे स्पष्ट होत आहे की सरकारने रोखून ठेवलेल्या 18 महिन्यांचा DA DR जारी करणे शक्य नाही. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने 18 महिन्यांसाठी सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन थांबवले होते. हा थकबाकी DA द्यावा अशी केंद्रीय कर्मचाऱ्यांची अनेक दिवसांपासून मागणी होती. ग्रॅच्युइटीमध्ये 7% वाढ. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युइटी भत्त्यात 7% वाढ करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणाऱ्या महागाईचा परिणाम रोखण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांना एक भाग म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. महागाई भत्त्यात वाढ केल्याने कर्मचाऱ्यांना त्यांचे घरगुती खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यात आणि त्यांचे एकूण आर्थिक आरोग्य सुधारण्यास मदत होईल. पगारात मोठी वाढ. महागाई भत्ता 7% वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ झाली आहे. बऱ्याच लोकांसाठी याचा अर्थ जीवनाची चांगली गुणवत्ता आणि त्यांचे वित्त अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्याची क्षमता आहे. अतिरिक्त उत्पन्नामुळे राहणीमानाचा वाढता खर्च कमी करण्यात मदत होईल आणि काही अत्यंत आवश्यक आर्थिक दिलासा मिळेल. या निर्णयांवर विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. ग्रॅच्युइटी भत्त्यात वाढ आणि बायोमेट्रिक हजेरी लागू करणे हे कामकाजाचे वातावरण आणि कर्मचारी कल्याण सुधारण्यासाठी सकारात्मक पाऊले म्हणून पाहिले जाते. एकूणच पगारवाढीची घोषणा आणि नवीन हजेरी पद्धतीला चांगला प्रतिसाद मिळाला असून कर्मचाऱ्यांना चांगल्या दिवसांची प्रतीक्षा अपेक्षित आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.